नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशा मासवड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वात आधी आपण मासवडीचे सारण तयार करूयात. त्यासाठी इथे कढईत एक वाटी सफेद तीळ घ्यायचे आणि तीळ छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तिळाला सोनेरी रंग येईपर्यंत सतत हलवत भाजून घ्यावे. तीळ छान सोनेरी रंग भाजून झाले की ते एका ताटात थंड होण्यासाठी काढून घ्यावेत. ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीने शेंगदाणेही कढईत छान खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की ते थंड होण्यासाठी एका ताटात काढून घ्यावे. तीळ आणि शेंगदाणे थंड झाले की हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करताना ते थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत.
शेंगदाण्याचा कूट बारीक करून झाला की तो एका ताटात काढून घ्यावा. आता त्याच भांड्यात थंड झालेले सफेद तीळ बारीक वाटून घ्यायचे. तीळ बारीक वाटून झाले की ते शेंगदाण्याच्या कुटामध्येच टाकून घ्यायचे आहेत. कढईत दोन मोठे चमचे तेल टाकून त्यामध्ये दोन कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून टाकायचे आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत. कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला की तो थंड होण्यासाठी एका ताटात काढून घ्यायचा आहे. आणि इथे कांदा छान थंड झालेला आहे. आता यातच दोन चमचे लसणाची पेस्ट टाकायची आणि ही लसणाची पेस्ट व्यवस्थित कांद्यात मिक्स करून घ्यायची आहे. लसूण व्यवस्थित मिक्स करून झाला की यामध्ये एक वाटी सुकं खोबरं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि ते ह्यामध्ये टाकायचं. यातच शेंगदाणे आणि तिळाचा कूट करून घेतलेला यामध्ये मिक्स करायचा आहे. बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं, यात मी मसाले घालून घेऊयात. इथे मी एक चमचा कांदा मसाला, अर्धा चमचा बेडगी मसाला, पाव चमचा संडे मसाला, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मसाले मिक्स करून झाले की हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल टाकून हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि इथे हे मासवडीचं सारण तयार झालेलं आहे. आता यासाठी लागणारे पीठ हटवून घेऊयात. कढईत दोन मोठे चमचे तेल टाकायचं. तेल गरम झाले की यात एक चमचा जिरे टाकायची. जिरे छान तडतडून द्यायचे. यामध्ये दोन चमचे मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा. ठेचा व्यवस्थित परतून घ्यायचा. आता यातच एक तांब्या पाणी घालायचं, पाव चमचा हळद आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता इथे मिक्स करून याला उकळी येऊन द्यायची. आता इथे याला उकळी आली आहे. गॅस पूर्णपणे स्लो ठेवायचा आणि बेसन पीठ हटून घ्यायचं. इथे दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यातील बेसन थोडं थोडं बेसन टाकत आपल्याला हे हटून घ्यायचं आहे. आता यात गुठल्या न होता व्यवस्थित हटून घ्यायचं. पूर्ण बेसन टाकून झाल्यावर यातील गुठल्या मोडत मोडत हे व्यवस्थित हटून घ्यायचं.
गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे पीठ व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. पीठ हटताना असं पळीच्या साहाय्याने व्यवस्थित हटून घ्यावे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे तेल कडेने सोडून हे पीठ पुन्हा एकदा एकजीव करून घ्यावे. सर्व बाजून एकसारखे फिरवून घ्यायचे. याचा असा छान एकसारखा गोळा तयार होतो. पीठ व्यवस्थित हटून झाले की उलथण्याच्या साहाय्याने सर्व बाजूचं पीठ काढून घ्यावे आणि हे पीठ एक जागी व्यवस्थित करून ठेवायचे आहे. आणि आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दहा मिनिटं पीठ शिजवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर यावरील झाकण काढून हे पीठ सर्व बाजूने एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
आता हे सर्व बाजूने एकसारखं करून झालेलं आहे. आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून आणखीन पाच मिनिटं हे शिजून घ्यायचं.
तर इथे पाच मिनटं झालेले आहे. आता पीठ शिजलं का ते चेक करण्यासाठी हाताला थोडं पाणी लावून अशा पद्धतीने पीठ थोडंसं दाबून पाहायचं.
हाताला पीठ चिटकले नाही म्हणजेच पीठ व्यवस्थित शिजले आहे. आता एक सुती रुमाल ओला करून घ्यायचा, त्यावर थोडं पाणी टाकून हा पिठाचा गोळा त्यावर घ्यायचा आणि थोडंसं तेल लावून हा गोळा गरम असतानाच थापून घ्यायचा. गोळा थोडासा थापून झाला की यावर तयार केलेले सारण ठेवायचे आणि हे सारण सर्व बाजूने पसरवत व्यवस्थित थापून घ्यायचे.
मिश्रण सर्व बाजूने थापून झाले की याचा रोल बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने रुमाल थोडासा वर उचलत उचलत हे सर्व पीठ सर्व बाजूने व्यवस्थित दाबत दाबत याचा रोल करून घ्यायचा. आणि आता हे याची दोन्ही पण टोके व्यवस्थित दाबून बंद करायचे आणि याला मासळीसारखा आकार देऊन हे दाबून घ्यायचं आहे. आता यानंतर ह्याला वरून थोडासा पाण्याचा हात लावून नंतर हा रुमाल काढून घ्यायचा. पाणी लावल्यामुळे हा रुमाल व्यवस्थित निघतो. आणि इथे ही मासवडी तयार आहे. आता ही हातावर घेऊन ताटात ठेवायची. अशाच पद्धतीने सर्व मासवडींच्या वळकुट्या करून घ्यायच्या. आणि इथे ह्या सर्व वळकुट्या तयार आहेत. आता या कट करून घेऊयात. मासवडी कट करायच्या आधी सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि नंतरच कट करून घ्यायच्या.
तर इथे ह्या आपल्या मस्त अशा मासवड्या तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.